एक धक्कादायक बातमी येते. कल्याणमध्ये गोणी भरून मतदार पत्र आता आढळलेली आहेत. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ओळखपत्र सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. शीळ रोडवरील पिसवलीमध्ये गावाच्या कमानीसमोर काल रात्रीच्या सुमारास गोणी भरून मतदार ओळखपत्र सापडली आहेत. यामध्ये बहुतेक ओळखपत्र ही कल्याण पूर्व नेतवली सूचक नाका या परिसरातील असल्याचंच निदर्शनास आलेलं आहे. आणि याच घटनेची एक्सक्लुझिव्ह दृश्य सुद्धा आपण सध्या साम टीव्हीवर पाहत आहोत. मानपाडा पोलिसांनी ही ओळखपत्र ताब्यात घेतलेली आहेत. मतदान ओळखपत्र इथे कोणी नेमकी टाकली, इथे कुठून आलेली आहेत, या संदर्भात आता पोलीस अधिक तपास करतायत. तर याच महत्वाच्या घटनेची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. कशा पद्धतीनं गोणी भरून ही मतदार पत्र आता रस्त्यावर सापडलेली आहे. या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ माजलेली आहे. शीळ रोडवरील पिसवली या गावाच्या कमानीसमोर काल रात्री अशा पद्धतीनं आपण पाहतोय गोणी भरून मतदार ओळखपत्र सापडली आहेत. त्यामुळे सर्वत्रच या